आज आपण पाहणार आहोत हैदराबादी चिकन दम बिर्याणी कशी बनवायची. 1 किलोच्या प्रमाणात 6 ते 7 लोकांसाठी पुरेल अशी ही chicken dum biryani step by step इथे मी सांगितलेली आहे. Recipe खूप सोपी आहे, अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये ही Recipe बनवून तयार होते. इथे आता 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलं. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आता आपण याच्यामध्ये 1 वाटी दही घातलेलं आहे. दही फ्रेशच वापरायचं. 2 टेबलस्पून इथे लसूण आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे. 1 चमचा इथे लाल तिखट घातलेलं आहे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद घातले, अर्धा चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि एक ते 2 टेबलस्पून इथे Chickenbiryani मसाला घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये लिंबूचा रस घालून घेऊया. इथे मी अर्धा लिंबूचा रस घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली ती याच्यामध्ये घालून घेऊया. थोडासा पुदिना कट करून घेतला होता तो याच्यामध्ये घालून घेऊया आणि 2 ते 3 टेबलस्पून याच्यामध्ये तेल घालून घेऊया. आता सर्व मसाले आपल्याला चिकनला एकसारखे कोट करून घ्यायचे. मसाला एकदम चिकनमध्ये छान मिक्स झाला पाहिजे. सर्व मसाला आपण एकसारखा ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ अगोदर घालायचे विसरले होते, त्यामुळे मी इथे मीठ घातलेलं आहे. तुम्ही अगोदरच मीठ घालून त्यानंतर सर्व मसाले मिक्स करून घेऊ शकता. आता आपल्याला चिकनला मॅरिनेट करण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त टाईम असेल तर 2 ते 3 तास तुम्ही मॅरिनेशनसाठी हे चिकन ठेवू शकता फ्रीजमध्ये. आता मी चिकन साईडला ठेवलेलं आहे. आपण आता राईस बनवून घेणार आहे. यासाठी इथे मी बासमती राईस वापरलेला आहे. आपल्याला हा बासमतीच राईस वापरलेला आहे. 1 किलो चिकनसाठी इथे मी 1 किलो बासमती राईस घेतलेला आहे. राईस आता स्वच्छ धुवून एक पाण्यामध्ये आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचा आहे. जोपर्यंत आपला कांदा तळला जातो तोपर्यंत आपल्याला हा राईस पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. इथे आता आपण एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा आहे. कांदा अशा प्रकारे एकदम बारीक कट करून घ्यायचा. तेल साईडला गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल एकदम गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम थोडा कमी करून मग कांदा त्याच्यामध्ये घालायचा आणि कांदा आपल्याला एकसारखा तळून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर एकदम गोल्डन कलरचा येईपर्यंत आपल्याला कांदा हा तळून घ्यायचा. कांदा तळत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा आणि खूप जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर जास्त तेल वापरलं तर कांदा फसफसून वरती येऊ लागतो. इथे बघू शकता आता कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. यातून आता आपण हा कांदा काढून घेऊया. अशा टाईपचा तुम्ही कांदा तळला तरच तो एकदम क्रिस्पी बनतो. ह्या स्टेजला येईपर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तळलेला कांदा आता इथे एका प्लेटमध्ये पेपर टॉवेलवरती काढून घेतलेला आहे, त्यामुळे त्यातील एक्स्ट्रा तेल निघून जाईल. आता आपण चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी एक भांडं घेऊया. भांडं आपल्याला पसरट आणि जाड बुडाचंच घ्यायचं आहे. पातळ बुडाचं भांडं असेल तर Chickenbiryani लागू शकते खाली, त्यामुळे एकदम जाड भांडं घ्या. त्यामध्ये आता एक अर्धा वाटी तेल घालायचं आणि हे खडे मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
यामध्ये एक लांबडा कट करून कांदा घेतलेला होता तो घालूया. कांदा आपल्याला एकसारखा छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला भाजेपर्यंत परतून घेऊया. आता आपण हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता आपण जो तळलेला कांदा होता तो घालून घेऊया. इथे मी एक वाटी हा आपण तळलेला कांदा होता तो घालून घेतलेला आहे. कांदा एकसारखा मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता आता हा तेलामधील कांदा भाजत आलेला आहे. त्यामध्ये आता आपण हे चिकन टाकून घेणार आहे. चिकन आता आपण घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घेऊया. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकनचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपल्याला हे चिकन एकसारखं परतून घ्यायचं आहे. चिकन यामध्ये कंप्लीट शिजलं नाही तरी चालेल, आपल्याला एक 10 ते 15 मिनटं फक्त तेलामध्ये एकसारखं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम लो करून त्याच्यावरती झाकण लावून आपल्याला एक 10-15 मिनटं हे चिकन तसंच ठेवायचं. साईडला आता आपण राईस शिजवून घेऊया. राईस शिजवण्यासाठी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घालू शकता. मीठ घातल्यानंतर तुम्ही पाणी टेस्ट करून बघू शकता. इथे साईडला चिकन पण आपल्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे अधूनमधून. राईस आता साईडला शिजत आहे. मी पाणी ऑलरेडी गरम घेतलेलं होतं, त्यामुळे राईस शिजण्यासाठी फक्त 10 मिनटं लागलेली आहेत. यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घेऊया. तेलामुळे काय होतं की जास्त भात चिकट होत नाही. हे चिकन तुम्ही बघू शकता शिजलेलं आहे, पण खूप जास्त पण शिजलेलं नाही आहे. त्यामुळे यातील अर्धं चिकन मी साईडला काढून घेणार आहे लेअर करण्यासाठी. तुम्हाला जर डायरेक्ट राईस ह्याच्यामध्ये टाकायचा असेल तरी चालेल. चिकन आता यातलं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण लेअरिंग करणार आहोत. राईस साईडला शिजलेला आहे. राईस शिजवत असताना तुम्ही कंप्लीट राईस शिजवायचा नाही, 80 ते 90% राईस शिजला जाईल एवढाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम सुटसुटीत हा राईस शिजलेला आहे. आता आपण हा राईस चिकनमध्ये घालून घेणार आहोत. एक 2 ते 3 लेअर करणार आहे, त्यामुळे मी हा चिकनमध्ये आता हा राईस असा घालून घेत आहे. तुम्हाला जर कंप्लीट राईस एका वेळेलाच घालायचा असेल तरी चालेल. राईस घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण जे साईडला चिकन काढून घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याच्यामध्ये चिकन घातल्यानंतर आता थोडंसं ग्रेव्ही टाकून आपण जो कांदा तळून घेतलेला होता तो घालून घेऊया. थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया, पुदिना थोडासा घालून घेऊया. 1 चमचा ह्याच्यामध्ये तूप घालायचं. त्यानंतर इथे मी केसरचं पाणी केलेलं होतं ते घालून घेऊया. सेमच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा रिपीट करून घ्यायची आहे. 1 किलो चिकन आणि 1 किलो राईसची ही बिर्याणी 6 ते 7 लोकांसाठी आरामात पुरते. तुम्ही पण अशा टाईपची ही Recipe माझ्याप्रमाणे ट्राय करून बघा. खूप जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त भांडी पण खराब होत नाहीत. इथे मी 4 लेयर्समध्ये हे चिकन घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर 1 ते 2 लेयर्स करायचे असेल तरी चालेल.
कोणी कोणी डायरेक्टच चिकन मॅरिनेट करून डायरेक्टच त्याच्यामध्ये राईस टाकून बिर्याणी बनवतं, पण तुम्ही ही माझ्या स्टाईलने एकदा Chickenbiryani नक्की करून बघा. साईडला इथे मी कणिक लावून घेतलेले आहे. अशी आपल्याला सर्व बाजूनी कणिक लावून घ्यायची आहे किंवा तुम्ही फॉईल पेपर वापरला तरी चालेल, नाहीतर तुमच्याकडे प्लेटवरती एखादं जाड भांडं ठेवलं तरी चालेल, कारण त्यातून स्टीम बाहेर येणार नाही. इथे आता आपल्याला दम देण्यासाठी हे गॅसवरती 20 ते 25 मिनटं ही बिर्याणी ठेवायची आहे. गॅसचा फ्लेम पहिल्यांदा 2 मिनटं हाय ठेवायचा. हे भांडं गरम झाल्यानंतर 20 ते 25 मिनटं हे लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची. तुम्ही आता इथे बघू शकता बिर्याणी एकदम छान बनलेली आहे, भात पण एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर अशा टाईपची बिर्याणी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.